दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. देवळातील वसंतदादा सहकारी साखर कारखान्यात चोरीची घटना घडली आहे. यावर्षी धाराशिव प्रशासनाने कारखाना सुरू करण्यासाठी असमर्थता दाखवल्याने कारखाना परिसरात शुकशुकाट असतो. यामुळे कारखाना परिसरात अवैध धंदे वाढल्याचे देखील दिसून येत आहे. कारखाना परिसरात शुकशुकाट असल्याने याचा काही अज्ञातांनी फायदा घेत स्विच यार्डमधील सतरा मेगावॅट क्षमतेचा जनित्राची नासधूस करून तो खोलून त्यातील हजारो लिटर ऑइल काढून पाईपद्वारे शंभर ते दीडशे मीटर दूरवर नेत सुरक्षा भिंतीला भगदाड पाडून चोरून नेण्याचा प्रकार उघडकीस आलाय. यामुळे कारखान्याचे तीस ते चाळीस लाखांपेक्षा जास्त नुकसान झालंय. दरम्यान देवळा police प्रशासनाने याबाबत तातडीने दखल घेऊन कारखाना परिसरात पाहणी केली असून पुढील तपास सुरू आहे. आदिनाथ ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा.